तुला असं झालं असेल ना मागच्या 12 वर्षात की तुला ऑफर आली, पण नंतर कळलं की तू नाहीत त्या सिनेमामध्ये, किंवा तुझ्यावर शूटिंग झालं पण सीनच कापले गेले.
हो सर. सर, सगळ्यात मला जे माझ्या जिव्हारी लागले, जसं तुम्ही अगदी म्हणजे
अरे बापरे! <laughs>
दोन प्रसंग खूपच झालेत सर.
हा हा.
पहिला एक प्रसंग 2013-14चा आहे, जेव्हा अगदी नवीन होतो सर आणि त्यावेळेस तर जी खुमारी असते माणसात, इंग्लिश विंग्लिश नावाचा चित्रपट आणि मी टपाल केला होता आणि त्याच्यानंतर ॲज अन ॲक्टर मी बाकी सगळ्या गोष्टी करतच होतो.
अगदीच नवीन होता तो. हा.
सो मी इंग्लिश विंग्लिशसाठी गौरी शिंदे डायरेक्टर, आर बालकी प्रोड्युसर आणि होप प्रोडक्शन्स त्यांचं जे आहे.
गौरी शिंदे. हा हा. हो. हा.
सो आणि काय म्हणूया, नशिबाने लक्ष्मण सरच DOP होते.
हो हो.
सो मी ऑडिशन दिलं आरामनगरला, पार्ट 2ला ऑडिशन दिलं. छान ऑडिशन झालं होतं ते वर्सोव्याला.
हा, इथे वर्सोव्याला.
मला फोन आला की आप ये फिल्म कर रहे.
हा.
मला असं झालं, अरे बापरे, क्या बात आहे. आणि सगळं मी लक्ष्मण सर झालं, सर मला असं असं झालंय, मी सिलेक्ट झालो. सर म्हणले वा वा वा, मी आहे कॅमेरामॅन आहे तिकडे, मज्जा करू. सगळं आमचं बोलणं झालं, मज्जा करू हे ते ते.
हा.
आणि ते मित्रासारखे पण आहेत, <laughs> भाऊ आहेतच पण मित्रासारखे पण आहेत. सो त्याच्यामुळे असं मज्जा करू आणि सगळ्या मला सांगितले तुमचा पासपोर्ट आहे ना? म्हणलं हा पासपोर्ट आहे.
लंडन.
तुम्हाला अमेरिकेला शूट आहे, सो 3-4 महिने तिकडे जावं लागेल.
अमेरिकेला, अच्छा. हा.
म्हटलं हा, Sridevi जी आहेत, सगळं कमबॅक त्यांचा होता.
हो, कमबॅक फिल्म.
आणि आम्ही फुल एक्सायटेड. माझे ज्युनियर्स, सिनियर्स, म्हणजे प्रामुख्याने सिनियर्स आहेत नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचे, त्यांना आमचं सगळं सुरू, किती पैसे घ्यायचे, काय करायचं. मग प्रत्येक माणूस सांगतो तू इतके पैसे घे, नाही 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 इतना बोलेगा तो देंगे नाही, ये वो, सगळं सगळं सुरू आहे.
हा.
आणि झालं, पासपोर्ट मी सबमिट केला, सगळं झालं. त्याच्यानंतर फोनच नाही बरेच दिवस झाले. मी म्हटलं काय झालं, पासपोर्ट पण सबमिट केलंय, चाललंय हे ते ते. मग मी फोन केला, मग ते म्हणाले हा बताते बताते. मग मी मैत्रीत लक्ष्मण सरांना फोन केला. लक्ष्मण सरांना विचारलं की सर ते असं असं अजून आलेलं नाही आहे, कधी जायचं आहे आपल्याला, कधी नाही. मग ते म्हणाले नाही अरे पुण्याला रेकी सुरू आहे, त्याच्यामुळे सांगतो मी, बोलतो, कळेल असं तसं. ते सगळं झालं. आणि मग काही दिवसांनी फोन आला. सो मुळात काय झालं, इंग्लिश विंग्लिशमध्ये तुम्ही सिनेमा बघितलाच असेल, त्याच्यामध्ये जे स्टुडंट्स आहेत ते अमेरिकेत, त्याच्यामध्ये सगळे ते जॉब करणारे मंडळी आहेत आणि 35च्या वरचे होते ते सगळे.
हो हो हो. हा हा हा. हो. हा हा.
आणि मी त्यावेळेस नुकताच 25शी 26चा होतो.
हा.
आणि त्यात जो पाकिस्तानी मुलगा जो दाखवलाय तो जो ड्रायव्हर असतो, कॅब ड्रायव्हर असतो, आणि तो मुळातच त्याला लग्न करायचं असतं कुठल्या तरी अमेरिकन मुलीशी आणि त्याच्यासाठी तो इंग्लिशचे क्लासेस लावत असतो.
हो. हा. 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 हा.
त्यांच्याकडे लावले असतात आणि तो ग्रुप एक फॉर्म होतो.
हां. हां. हां.
सो त्या त्या कॅरेक्टरसाठी माझं झालं होतं.
हां.
मग गौरीजींचं असं म्हणणं होतं की आपण त्या कॅरेक्टरला 25-26च दाखवू आणि आशिषला हे करू.
हां. हां.
पण नंतर असं झालं की ते इलॉजिकल वाटतंय की बाकी सगळे 35च्या वरची मंडळी, हा 25चा काय करतो, हा कुठेही जाऊ शकतो.
आणि तू?
एक लग्न करणारा व्यक्ती 30-31चा तरी हवा आहे, कसं दाखवणार आपण स्टुडंट आहे आणि हा यांच्यामध्ये आहे, आणि ते लॉजिकल वाटणार नाही.
हां. हां. हां, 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 हां.
आणि तो चित्रपट माझ्या हातातनं गेला.
ओ.
तो मला असं वाटलं की अरे कदाचित वेगळं तेव्हा एक दुसरा सर म्हणजे हिलेरियस आहे, तो तर मी तुम्हाला फोनमध्ये दाखवेन.
अरे रे! तेव्हाच वेगळं वळण लागलंस. आणि दुसरा अनुभव?
<laughs> तो म्हणजे सर सरकार 3 नावाचा चित्रपट माहितीच आहे, रामगोपाल वर्मा.
<laughs> हो. रामगोपाल वर्मा.
त्यावेळेस मी त्याच्यात भोसले नावाचे कॅरेक्टर त्या सिनेमामध्ये आहे आणि ते कॅरेक्टर माझी निवड झाली त्या कॅरेक्टरसाठी.
हां.
मी रामू सरांना भेटायला गेलो, पहिल्यांदा मला बोलवलं सरांनी आणि ऑडिशन पाठवलं होतं सुरुवातीला. मग त्यांच्याकडे ते ऑडिशन होतं आणि रामू सरांची पद्धत अशी आहे की त्यांना एखादं म्हणजे पहिले फोटोग्राफ्स मागवतात ते.
हां.
मग फोटोग्राफ्स मागवले, मग मला बोलवलं इथे यारी रोडला, आपल्या यारी रोडला म्हणतो, वीरा देसाईला त्यांचं जे फॅक्टरीला मी गेलो आणि रामू सरांचं केबिन फुल.
वीरा देसाई रोडला. फॅक्टरी. हां, हां.
आणि मला ना ते जाण्याच्या आधीच <laughs> जे वातावरण होतं ना सर, मी ललित कला केंद्र शिकत असताना आमचे सगळे सिनियर्स आणि तो जो 2004 2007 पर्यंतचा किंवा काय 2010-12 पर्यंतचा जो काळ रामू सरांचा जे होता ना की सर कंपनी आणि जंगल आणि हे सगळं सत्या आणि सगळं रंगीला आणि हे जे होतं ना सर, आणि जो कोणी म्हणायचं रामूजी के साथ काम करना है, रामू सर के साथ काम करना है, सीनियर सगळे म्हणायचे, भाई किसी के साथ काम नहीं करना, रामू के साथ काम करना है, असं जे काय होतं ते एक वेगळंच हे होतं सर.
हां. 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 सत्या, रंगीला. हां. हां, हां. ते त्या 90चं दशक हे रामूचं दशक होतं.
आणि कट टू सर, मी ऑफिसमध्ये पोचलो, मला बोलवलंय आणि मी गेलो. रामू सर असे टॅबवर काहीतरी करत होते, असे बसले आणि खालीच बघतायत, वर बघत पण नाहीत. बोला हा या या आशिष या, tell me about yourself. आणि सगळं सुरू झालं, बोलतोय बोलतोय बोलतोय. मग विचारलं कुठल्या प्रकारचे सिनेमे आवडतात, तुला कौन से फिल्म अच्छा लगता है तुम्हें, म्हणजे सगळं झालं. आणि मग मला म्हणाले तुझ्याकडे तुझं ऑडिशन मला आत्ता काय आहे, मी म्हटलं आहे. ते दिलं, पाठवलं लगेच, बघितलं आणि मग ते म्हणलं की you are doing this film. आणि मला असं झालं की ओ आता आपण करतोय आणि मला फुल एक्सायटेड होतो सर अगदी. मी म्हणजे या इंटरव्ह्यूमध्ये मी तुम्हाला नंतर ते दाखवेन पण संभाषण, की झालं की अरे यार अमिताभ बच्चन सरांबरोबर स्क्रीन शेअर करायला मिळणार आहे आणि असं खरंच एक वेगळंच एक हे वातावरण झालं होतं.
हां, हां. चालेल. हां. हां.
आणि मग झालं की तू करतोयस फिल्म, मेसेज आला, हे ते ते सगळं डन झालं. मग ते मला म्हणाले की आपण ना डिसेंबरच्या काळात, म्हणजे हे 2017-18ची गोष्ट मी सांगतोय. सो जस्ट बाहुबली 2 आला होता त्याच्या वेळेसच.
करेक्ट.
सो जस्ट त्याच्या आधी. सो त्यावेळेस शूटिंग सुरू झालं होतं. तर मी त्यांना सांगितलं की सर, माझं ना, मी ऑलरेडी एक फिल्म करतो नेटफ्लिक्सवर, माझी एक फुटफेरी नावाची फिल्म आहे. मी आणि गुलशन देवैया आणि कुणाल राय कपूर असे आहोत आम्ही तिघे. सो म्हटलं त्याचं शूटिंग सुरू आहे आणि माझं हे तर त्यांचं होतं की आपल्याला ना याच्यामध्ये भोसले नावाचं असं कॅरेक्टर आहे जे it's like Satya, सत्यामध्ये जसं भिकू म्हात्रे आहे ना तसं आहे, असं त्यांनी मला सांगितलं.
हो.
आणि ते सन अँड सँडच्या त्या जे आपलं हे बीच जे आहे त्या बीचवर ते सगळं विसर्जनाचं सिक्वेन्स सुरू होतं बच्चन सरांचं.
हां, हां.
सो मग तिथेच मी गेलो भेटायला परत दुसऱ्या मीटिंगला आणि ते मला म्हणाले की this character is like Bhiku Mhatre and so you are the main guy and you are the mediator between Jackie Shroff and Bachchan sir.
हां. हां.
आणि मला असं झालं की आता आपल्याला मिळालंय, आता तर हे तर काय जाणार नाही हा, एकदम हे होणार नाही, तर फुल टेक ऑफ होणार आपला.
टेक ऑफ. मोठा टेक ऑफ. हां. हां.
आणि मी गेलो, मी फुल एक्सायटेड आहे. मी त्यांना म्हटलं फक्त ना सर, एक ही प्रॉब्लेम है. प्रॉब्लेम ऐसी कि सर मैं ना ऑलरेडी मैं एक कॉप प्ले कर रहा हूँ, ऐसी ऐसी फिल्म है फुटफेरी नाम की, आपके ही असोसिएट डायरेक्टर की, जो भूतला असोसिएट डायरेक्टर होता कनिष्क वर्मा, ज्यांनी आता सनक नावाची फिल्म केली विद्युत जामवाल, ते Director.
Yes, yes, yes.
So तो हा okay, I know him, असं ते त्यांनी केलं. हा, no worries, will shoot your portion from like काय 8 डिसेंबर असं ते म्हणाले. ते म्हणाले माझं सेकंड शेड्यूल स्टार्ट होणार आहे, तेव्हापासून आपण करू. आणि मी त्यांना सांगितलं माझं 3 डिसेंबरपर्यंत हे आहे, शेवटचा दिवस 3 डिसेंबर आहे आणि आपण करतोय, असं सगळं झालं.
हां.
आणि त्या दरम्यान मला त्यांनी रिसर्च करायला सांगितलं की बाबा तुला कसं वाटतं भोसले कसा असायला हवा. मग मी रिसर्च केला आणि जुने जे काही आपले गँगस्टर्स होते त्यांचे वेगवेगळे फोटोग्राफ्स काढले आणि त्याच्यातनं एक बॉल्ड गाय होता, असं पूर्ण छोटे छोटे केस.
हां. हां.
त्यांनी मला ब्रीफ दिलं होतं की मला असं वाटतं एकदम छोटे छोटे केस असावे भोसलेचे आणि तो अशा पद्धतीचा असावा जरा राबस. तर मी म्हटलं हा सर चलेगा. आणि मी ते सगळं करून त्यांना ते पाठवलं. त्यातनं त्यांनी बरोबर तो फोटो सिलेक्ट केला.
हां.
आणि कट टू सर मला 24 नोव्हेंबरलाच फोन आला की उद्या शूट आहे, 25 नोव्हेंबर. 24 नोव्हेंबरला मला फोन आला, कल शूट है. तो मी म्हणलं की नहीं बट मैंने बताया था ना सर को कि सर ने बोला था कि 8 दिसंबर से सेकंड स्केट से करेंगे. नहीं नहीं, रामू सर ने बोला है कि कल बुलाओ, because वो करने वाले नहीं थे, बट ये अमित साध और जैकी सर का ये है, उसमें अमित साध के साथ आपको रहना है, ठीक है, फिर आपकी दोस्ती उनके साथ बिल्ड होगी, ऐसा then Bachchan sir को आप मिलोगे, असा सिक्वेन्स है. म्हणलं बट मेरा ये लुक ये वो, नहीं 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 आप आ जाओ. आणि मी सर वीरा देसाईलाच सगळ्यात म्हणजे फ्लोअरला वर टेरेसला शूट होतं की जॅकी श्रॉफ सर उभे आहेत आणि असे हे अमित साध आणि आम्ही सगळे असे उभे आहोत, असा सिक्वेन्स होता.
हां. हां. हां.
मी गेलो खाली आधी त्यांचं पार्किंगमध्ये सिक्वेन्स सुरू होता कारमधला जॅकी सरांचं. सो तोपर्यंत काही असं बोलणं नाही झालं आणि नंतर मग सरांनी केबिनमध्ये बोलवलं.
हां.
जेव्हा शिफ्टिंग झालं वर, सगळं सेटअप चालू आहे वर, मला बघितलं आणि म्हणाले, "बाल नहीं काटा तुम?"
हां.
बोला, "सर, मैंने आपको बोला था ना सर, मेरा स्केड्यूल है, वो चल रहा है, कंटिन्यूटी लुक है, वो उसकी फर्स्ट फिल्म है, तो मैं कैसे सर ये?" मग ते त्यांनी बघितलं, मग त्यांचं झालं की "हो, sorry, sorry, I forget your dates" असं म्हणाले.
हां.
"I forget your dates." म्हणाले, "No, no problem, will do something." मला, "Will do something with the makeup and all." आणि नंतर मग ते मेकअप ट्रायल सुरू झाल्या. मग ते केस असे फिरवतायत, तसे फिरवतायत, काळं करतायत, काय काय करून टॅन करण्याचा प्रयत्न करतायत. सगळं झालं. मला प्रॉपर कॉस्ट्यूममध्ये बोलवलं वर. मी गेलो, माझ्याकडे बघितलं, काय बोललेच नाही थोडा वेळ. मग असं खांद्यावर हात टाकला, कोपऱ्यात घेऊन गेले रामू सर आणि मी फक्त.
हां.
मला बोलले, "Ashish, I was impressed with that look. You have to cut your hair, otherwise." एवढंच बोलले. मी विचार केला जरा वेळ. मी बोललो, "सर, I can't."
ओ.
मी बोललो, "सर, नहीं सर." "वाय?" तो बोला, "नहीं सर." बोला, "सर, उस डायरेक्टर ने कुछ नहीं देखा है सर और मुझे उन्होंने चांस दिया है and I am playing main characters." मतलब मी अँड गुलशन आम्ही दोघे मेन लीड आहोत त्या फिल्ममध्ये आणि कुणाल राय कपूर विलन आहे आणि सागरिका घाटगे आणि हे सगळे. तर म्हटलं, जे काय असेल सर, पण मला त्या माणसाने विश्वास ठेवून माझ्यावर हे केलं, सो मैं सर नहीं कर सकता. आणि त्यांनी असं बघितलं आणि एवढंच बोलले, "अवॉइड हिम." मला असं झालं की कदाचित त्या दिवशी अवॉइड करतायत, पुढे बोलवतील.
<laughs> मग?
<laughs> मग मी पूर्ण सर पॅकअप पर्यंत उभा होतो.
नाही. हां.
ते फक्त मध्ये मध्ये यायचे आणि असे डोळ्यात डोळे घेऊन घालून असे बघायचं माझ्याकडे की तुला कळत नाहीये तू काय हे करतेस. आणि मला त्याचा रिग्रेट होत होता. आणि मला मध्ये मध्ये येऊन प्रोडक्शन्सची काही लोक येऊन बोलत पण होती की खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे, तू का मिस करतोयस, तुला करायला पाहिजे. म्हणलं सगळं बरोबर आहे, पण मी आज हे कट केलं आणि त्यांचं शूट आहे ना, मग त्यांची गोची होणार, त्यांचे पण तर ते कंटिन्युटीमध्ये अडकलेली लोक आहेत जे सेकंड डिरेक्टर आहेत.
हां. करेक्ट, करेक्ट, करेक्ट. हां.
सो मी त्यांचा विश्वासघात केल्यासारखं होईल. I know ही एक मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे, पण मी त्या माणसाने मला काही न बघता अशा पद्धतीची ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे, सो मी ती कशी काय करू.
हां. ओ.
आणि मग सर ते गेलं. मग मी मेसेजेस केले, मग नाही ते काही झालं नाही. पण I don't know म्हणजे त्या सिनेमानंतर काय झालं असतं मला माहिती नाही, पण मी हे सांगतोय दोन असे खूप प्रसंग झाले सर.
पण मराठीमध्ये?
मराठीमध्ये लय भारी.
अच्छा. <laughs>
मराठीमध्ये लय भारी नावाचा चित्रपट झाला होता राज साहेबांचा.
हां, हां.
त्याच्यासाठी माझं फोटोशूट झालं होतं.
हां.
सो राज साहेबांनी आणि म्हणजे शालिनी ठाकरे मॅम आणि जितेंद्र ठाकरे सर आणि त्यांचं जे प्रोडक्शन हाऊस होतं, निशिकांत कामत आणि हे ते सगळे, आणि अमेय खोपकर सर, मनवा नाईकने एक दोपहरी नावाची एक फिल्म म्हणजे डॉक्यू ड्रामा अशी एक फिल्म ट्रान्सजेंडरच्या आयुष्यावरती फिल्म केली होती.
हां. हां, निशिकांत कामत. हां. हां, हां, हां. हां, हां, हां. हां. हां, हां.
एका तासाची फिल्म होती, बऱ्याच फेस्टिवल्समध्ये ती गाजली.
हो.
मी, क्षिती जोग आणि चिन्मयी सुमित राघवंताई ती होती, मी होतो प्रमुख भूमिकेत.
हो. हो.
सो ती फिल्म त्यांनी प्रोड्यूस केली होती आणि ती आता यूट्यूबवर आता आली आणि ह्या छावासोबत आता बरंच लोक बघतायत, त्यामुळे प्रचंड ते अप्रिसिएशन वगैरे <laughs> यांनी काय केलंय काय केलंय, तर ते आता ते येतात मला रील्स आणि येते.
हां. बघतोय, हां. आता सगळेच हे करतायत, Googleवर जातायत की त्याने Ashish Pathode काय काय केलंय. हां. हां.
आपले दामू काका होते आणि बरीच लोक, चांगली चांगली लोक होती त्या फिल्ममध्ये.
हां.
सो त्या दरम्यान ती फिल्म आली. ॲज अन ॲक्टर म्हणजे जस्ट मी NSD pass out झालो होतो त्यावेळेला, 2011-12ची गोष्ट सांगतोय मी. आणि मग त्याचे स्क्रीनिंग झाले, Nashik film festival, Pune film festival आणि बऱ्याच लोकांनी बघितले. मग लगेच त्या प्रोडक्शन हाऊसनी म्हणजे अमेय खोपकर आणि शालिनी मॅमच्या प्रोडक्शन हाऊसनी लय भारी अनाऊन्स केला होता निशिकांत कामतचा.
हां. हां, हां.
त्याच्यासाठी माझं फोटोशूट झालं होतं.
हां.
रितेश देशमुख सरांच्या मित्राचं कॅरेक्टर ते जे होतं, तर त्याच्यासाठी माझं झालं होतं.
हां, हां.
आणि नंतर I don't know, me photoshoot केलं. अविनाश गोवारीकर जे आहेत त्यांच्यात इथले आपल्या सांताक्रूजला जे त्यांचा स्टुडिओ आहे तिथे मी प्रॉपर जाऊन फोटोशूट वगैरे झालं आणि नंतर I don't know ती पण गेली.
हां. हां. हां, हो. ती पण गेली.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.